राहाता तालुक्यातील राजुरी येथील प्रगतशील शेतकरी अशोक शहाराम पाटील गोरे यांच्या शिवनेरी फार्म हाऊसवर सोमवारी तुलसी विवाह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते. विवाह झाल्यानंतर जेवणाचीही व्यवस्था या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने करण्यात आली होती. यावेळी श्री RR Gore sir, प्राध्यापक महेश निर्मळ सर, भास्करराव कदम सामाजिक कार्यकर्ते, तसेच अशोक शहाराम पाटील गोरे यांनी या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
रामेणाभियता निशाचरचमो रामाय तस्मै नमः.
तर मला माझे छोटा मोबाईल होता, त्यांना छोटा मोबाईल आले आणि आपल्या शिर्डीच्या घरापाशी गेलो, घरून फोन आला का बुवा ते ऑनलाईन आपली मुलगी पास झाली म्हणजे 45% पडली. मला वाईट वाटलं. मुलींनो, तुम्ही सुद्धा हे शिका, हे शिकण्यासारखं आहे, वाईट वाटून द्यायचं नाही. दहावी पास ना दहावी नापास क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर देशाचा किंग झाला. तर मला वाईट वाटलं. मी तिथपर्यंत जाऊन घामाघूम झालो, थरथर कापत सुटलो. बँकेत मला 10 रुपये काढायची होती. आता तेव्हा मला दुसऱ्या राष्ट्रीयकृत बँका वगैरे काय आमच्याकडे खाते नाही, काही नाही. जिल्हा बँकेत गेलो, 30 चेक मी माझ्याकडून चेक चुकला. मी किंमत फेल ना, माझ्या येत नाही, गडबडलो. माझी मुलगी कमी मार्कात पास झाली, कमी मार्कात पास झाली, कमी मार्क. मला वाईट वाटलं. दत्तू साहेब मला साहेब बोलून घेतलं, गोरे पाटील इकडे म्हणे. तेव्हा मी जय भवानीवर काय म्हणत नव्हतो, हे सत्य सांगितलं पाहिजे. इकडे म्हणे, बँकेत काढा फुकट येतं का म्हणे. आता म्हणलं बराच येणार आता साहेब, मला वाट लागली. मग म्हणे तुमची आई यायची, स्वतः चेक बुक भरून घ्यायची, तीच पासून चालू केली म्हणे, माझ्याकडून चेक भरून घ्या म्हणे. म्हणजे काय झालं? म्हणलं काय नाही साहेब, माझी मुलगी अधिकारात किंवा
यावेळी या विवाह सोहळ्यास आलेल्या मान्यवरांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब.